नमस्कार मंडळी, मी आज तुम्हाला मुगाच्या डाळीची आमटी करून दाखवणार आहे. तर ही आपली पिवळी मुगाची डाळ आहे. तुम्ही सालीची असेल तर सालीची पण घेऊ शकता डाळ. तर हे मी अर्धा कप घेतलेली. तर आता मी याला स्वच्छ धुवून घेते आणि शिजवून घेणार आहे मी. तर धुवून घेते, मी धुवून घेतली स्वच्छ आणि आता त्याच्यामध्ये घालणार आहे. आपल्याला शिजत घालायची. तर मंडळी, याच्यामध्ये मी एक अर्धा टोमॅटो घेतलेला आहे छोटा, ते पण टाकायचं आहे. आणि एक मिरची घेतलेली, हिरवी मिरची, आणि थोडीशी हळद टाकायची आणि थोडंसं तूप टाकायचं एक चमचावर, जास्त नाही टाकायचं. शिजताना खूप छान असं याची आमटी होते मस्त एकदम. आणि गरम पाणी टाकणार आहे मी, पाणी उकळलेलं आहे ते टाकते आणि दोन शिट्ट्या काढून घ्यायच्या. ह्याला जास्त वेळ लागत नाही शिजायला, कारण आपण गरम पाणी पण घातलेलं आहे आणि मुगाची डाळ असते, पटकन शिजते. तर मी आता कुकरमध्ये ठेवते. मी थोडंसं गरम पाणी ओतते कुकरमध्ये पण, आणि त्याच्यामध्ये हा गंज ठेवायचा आहे आणि थोडं मिक्स करून घ्यायचं आणि दोन शिट्ट्या काढून घ्यायच्या आता कुकरच्या. तर दोन शिट्ट्या काढून घ्यायच्या आता ठेवते. शिजते तोपर्यंत आपण एक थोडंसं वाटण तयार करून घेऊया त्याच्यासाठी. तर खलबत्ता खलबत्त्यामध्ये आपल्याला लसूण वगैरे ठेचून घ्यायचंय. साहित्य दाखवते, जास्त साहित्य लागत नाही याला आमटीला. इथं दोन चार मी ल ह्याच्या का कोथिंबीरच्या काड्या घेतलेल्या आहेत बघा, आणि इथं लसूण घेतलेला आहे थोडासा, आणि अद्रकचा एक तुकडा घेतलेला आहे छोटा, आणि एक चमचा शेंगदाण्याचं कूट आहे, थोडंसं जाडसर आहे, आणि कोथिंबीर थोडीशी, आणि मीठ आणि काळं तिखट एवढंच लागणार आहे आपल्याला. तर मी हे वाटून घेते थोडंसं, त्याच्यामुळं खूप भारी आमटी होते. हे दोन्ही मिक्स करूनच वाटणार आहे मी. हे बघा मंडळी, वाटून झालेलं आहे मस्त एकदम. हे असं ठेचून घ्यायचं आपल्याला लसूण आणि कोथिंबीरच्या काड्या, त्याच्याने खूप छान टेस्ट येते आणि साधी एकदम सोपी आहे रेसिपी. तर खूप भारी आमटी होते आणि पौष्टिक आमटी एकदम. मुगाच्या डाळीपासून कुणाला पित्त वगैरे होत असेल ना तर ते पण होणार नाही. तुरीची डाळ खातो तर पित्त वगैरे होतं आपल्याला, तर ह्याच्यापासून पित्त वगैरे काही होणार नाही. आणि एवढी छान असते ना, या लागते भारी एकदम आमटी, कशाबरोबर पण छान लागते ती, भाकरी चपाती.
आणि करायला पण सोपी आहे, पटकन होते. हे बघा मंडळी, हा काळा मसाला आहे, हा खूप झणझणीत आहे, तिखट आहे सोलापुरी मसाला. आणि इथं मीठ घेतलेलं आहे आणि कढीपत्ता घ्यायचा आपल्याला एक. मी कढीपत्ता कसा स्टोअर करून ठेवते बघा, स्वच्छ धुतलेला आहे मी. आणि हे अशा डब्यामध्ये टिश्यू पेपर टाकून मस्त एकदम कव्हर करून हा दहा पंधरा दिवस पण छान राहतो मस्त एकदम. जर आपल्याला वाटलं तर, ओलसर वाटलं तर टिश्यू पेपर बदलायचा आणि परत आहे तसं ठेवून द्यायचं. पंधरा वीस दिवस पण छान राहतो मस्त एकदम कढीपत्ता, काही होत नाही, अगदी ताजा असल्यासारखा राहतो. आणि हिंग लागेल बघा. तर चला आपण आमटी करूया आता. तर मंडळी पातेलं ठेवलंय आणि तेल टाकून घेते. आता तेल तापलेलं आहे, जिरे आणि मोहरी एक एक चमचा घेतली मी छोटा. आणि हे लसूण आणि कोथिंबीरचे देठ वाटलेली ते पण टाकायचं मस्त. अद्रक राहिलं होतं ठेचायचं, ते मी आता टाकलं ठेचून थोडंसं. आणि कढीपत्त्याची पानं टाकायची टाकायचं. हिंग छान लागतं ह्या भाजीमध्ये. आणि हा काळा मसाला आहे तो टाकायचा. हे बघा मंडळी, छान शिजलेली डाळ आपली. हे बघा मस्त शिजलेली एकदम डाळ. तर आता मी हिला जरा घोटून घेते. पळीने हे केलं तरी चालतं किंवा रवीने करू शकता तुम्ही, पण एवढी छान शिजली आहे ना, घोटायची गरजच नाही आहे तिला. थोडीशी फोडणीत कोथिंबीर टाकायची, त्याच्यामुळे खूप टेस्ट छान येते आमटीला, एकदम मस्त होते आमटी. आणि आता हे आपले शिजवलेली डाळ आहे ते टाकून घ्यायची. आणि जेवढी पातळ घट्ट तुम्हाला कशी हवी आहे तशी तुम्ही पाणी ओतू शकता याच्यात. मी थोडं गरम पाणी टाकून घेते. तर आता कूट टाकून घ्यायचं मंडळी आणि मीठ टाकायचं चवीप्रमाणे. खूप छान होते अशी आमटी, तुम्ही करून बघा नक्की. आणि किती छान झालेली आहे बघा. आणि थोडीशी कोथिंबीर टाकायची वरून. आता शिजलेली आमटी. आता गॅस बंद करते मी.
हे बघा मंडळी, मस्तपैकी आपली आमटी तयार झालेली. ह्याच्याबरोबर तुम्ही एका पोळीपेक्षा दोन पोळ्या पण तुम्ही जास्त खाऊ शकता, एवढी छान झालेली आमटी. आणि भाताबरोबर खाऊ शकता, भाकरीबरोबर खाऊ शकता, चपातीबरोबर खाऊ शकता, कशाबरोबरही छान लागते ही आमटी आणि पौष्टिक आहे, पित्त वगैरे काही होणार नाही तुम्हाला. आणि खूप मस्त आहे रेसिपी आणि झटपट होणार आहे. तर नक्की ट्राय करा तुम्ही. आवडलं तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.